नमस्कार मंडळी, Dear Society यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की जे पदाधिकारी सहकारी गृहनिर्माण संस्थांचे जे पदाधिकारी पदावर येतात, खूप हौसेने येतात, मात्र सहकार कायदा, सहकाराचे नियम, अधिनियम पाळत नाहीत, कागदपत्र व्यवस्थित ठेवत नाहीत, अशा पदाधिकाऱ्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो. याचा अतिशय एक उत्तम उदाहरण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी अद्यापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन ऑन करून घ्या. मंडळी, नेरूळ पोलीस स्टेशनला ऑक्टोबर 2023मध्ये एका श्री गणेश कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या जवळपास 47 पदाधिकाऱ्यांवरती, जे पदाधिकारी 1993 पासून ते 2016पर्यंत पदावरती राहिले, अशा सगळ्या मंडळींच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. तो गुन्हा जो दाखल झाला आहे त्याची FIR माझ्या हातात आहे. ही FIR आहे ज्यामध्ये तुम्ही बघू शकाल की भारतीय दंड संहितेचं कलम 120 ब, 406, 409, 420, 465, 467, 468 आणि 471 अशा विविध कलमांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. ह्याचे अतिशय वाईट परिणाम त्यांच्या करिअरवरती होऊ शकतात. ज्यांनी चलता है पद्धतीचा अवलंब केला, या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी चलता है, कोण काय करतंय, सरकारी अधिकाऱ्यांना खूप काम आहेत, कुठे त्यांना वेळ आहे आपल्यावरती गुन्हे दाखल करायला, तुला काय करायचे ते कर, मी भीत नाही वगैरे वगैरे, अशा वल्गना करणाऱ्या मूर्ख पदाधिकाऱ्यांना हा एक मोठी चपराक आहे. त्यांचा जो काय अति फाजील आत्मविश्वास आहे त्याच्यासाठी ही FIR जी आहे, ही FIR त्याचा फाजील आत्मविश्वास हा माज मोडू शकते. आता या FIRमध्ये तुम्ही स्क्रीनवर पण पाहू शकाल काय झालंय. 1993 पासून ते 2016 पर्यंत यांनी जे काही कामकाज केलं होतं त्या कामकाजाचं पुनर्लेखापरीक्षण, चाचणी लेखापरीक्षण जेव्हा करण्यात आलं त्यावेळेस त्या चाचणी लेखापरीक्षणामध्ये जो अधिकारी निवडला गेला होता चाचणी लेखापरीक्षण करण्याच्या संदर्भामध्ये, तो काय म्हणतोय की चाचणी लेखापरीक्षण कालावधीत संस्थेमध्ये संगनमताने दफ्तरामध्ये फेरफार बदल होऊन बोगस कागदपत्र तयार करून वापर करून दफ्तरामध्ये खाडाखोड करून बनावट व खोटी माहिती देऊन चुकीचे व खोटे पद्धतीने रोख रकमांची मागणी करून संस्था व सभासदांची दिशाभूल करून संस्थेच्या निधीचे चुकीचे व्यवस्थापन करून, मालमत्ता हस्तांतरणास गैरपद्धतीने मदत करून, मान्यता न घेता मोठा खर्च करून, खोटा व लबाडीने पत्रव्यवहार करून, बनावटगिरी करून, संस्थेच्या हिताचे कायदेशीर दस्त न करून, शासनाचे मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्क बुडवून, अधिकार व पदाचा गैरवापर करून, फसवणूक व विश्वासघात करून रुपये 39,93,358 इतक्या रकमेचा अपहार केलेला आहे. म्हणजे तुम्ही पदावरती ज्यावेळेस येता त्यावेळेस पदावर आल्यानंतर तुम्ही सहकारचे अधिनियम, सहकार कायदा, सहकार नियम, उपविधी यांचं अतिशय काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. हा धडा, हा बोध या FIR मधून तुम्ही घेतला पाहिजे. आता याच श्री गणेश कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधल्या 47 व्यक्तींवरती गुन्हा दाखल आहे. 47, 1993 पासून 2016 पर्यंत जेवढे पदाधिकारी राहिले त्या सगळ्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. मग आपण असे गुन्हे दाखल करून घेण्यासाठी तुम्ही पदावर येता का? तुम्ही ज्यावेळेस पदावर येता त्यावेळेस पदावर आल्यानंतर तुम्ही नियमांचं पालन करत नाही, तुम्हाला सगळंच ज्ञान आहे, सगळीच माहिती आहे, अशा आविर्भावामध्ये काम करता, लोकांना त्रास देतात. अनेक पदाधिकारी मनमर्जी पद्धतीनं पाहिजे तसं काम करतात, लोकांना सभासदत्व देत नाहीत, खोट्या नोंदी करतात, सभासदत्व देताना अर्ज घेतले जात नाहीत, फक्त 25,000 रुपये घेतून सभासदत्व दिलं जातं, शेअर सर्टिफिकेटवरती नाव लिहिलं जातं. त्याचबरोबर वेगवेगळ्या कारणांनी वेगवेगळ्या नोंदवह्यांमध्ये खाडाखोड केली जाते, त्याची वेगवेगळी नोंद ठेवली जात नाही, अशा विविध कारणांनी. त्याचबरोबर तुम्ही उपविधीचं पालन करत नाही या कारणांनी तुमच्याकडून वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं तुम्ही जेव्हा पदावरती येता त्यावेळेस तुम्ही कायदेशीर सल्ला घेऊन काम केलं पाहिजे. सहकारामध्ये अतिशय चांगलं काम करणारे, ज्यांना सहकाराबद्दल चांगली माहिती आहे, अशा तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तुम्ही काम केलं पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस पदावर येता त्या पदावरती येतानाच तुम्ही सभासदांना सांगितलं पाहिजे की मी पदावर येतोय, मी काही कुठला पगार घेणार नाही, मानधन घेणार नाही, मात्र मी संस्था ही कायदेशीर पद्धतीनं चालवणार आणि त्याच्यासाठी मला जर का काही कायदेशीर सल्ला घेण्यासाठी रक्कम खर्च करावी लागली तर ती संस्थेच्या निधीतून मी खर्च करणार. आणि जर कायदेशीर सल्ला घेऊन काम करण्यासाठी जर पदाधिकारी तयार, तुमचे सभासद तयार असतील तरच तुम्ही पदावरती आलं पाहिजे. खरं तर उगाच फाजील आत्मविश्वास करून आपल्याला सगळं माहीत आहे असा आविर्भाव दाखवून तुम्ही पदावर येऊ नये आणि काम करू नये. आता याच्यामध्ये जी काही शिक्षा होईल ती होईल, जी काही पुढची परिस्थिती निर्माण होईल ती होईल, परंतु जो आता त्रास या 47 लोकांना होणार आहे तो त्रास हा खूप वाईट त्रास आहे, खूप वेदना देणारा त्रास आहे, खूप डिप्रेशनमध्ये नेणारा त्रास आहे. आणि वेळी अवेळी तुम्हाला जेव्हा कधी पोलीस बोलावतील तेव्हा जावं लागणार. त्याचबरोबर तुमच्यावरती चार्जशीट दाखल झाल्यानंतर जेव्हा कधी तुमच्या कोर्टामध्ये केसेस सुनवाई चालू होतील त्यावेळेस तुम्हाला कोर्टामध्ये जावं लागणार. आता यांचा जो प्रकरण आहे ते मला वाटतं ऑक्टोबर 2023चं आहे. त्याच्यामुळं ऑक्टोबर 2023 म्हणजे आत्ता मी जवळपास 6 महिन्यानंतर व्हिडिओ बनवतो आहे, आत्तापर्यंत यांची चार्जशीट वगैरे फाईल झालेली असू शकते. मग यांना या प्रकरणामध्ये जामीन मिळावा म्हणून कोर्टात जावं लागलं असणार. तर अशा वेगवेगळ्या कारणांनी होणारा खर्च हा वेगळा, तो तर स्वतःच्या पदरच्या खिशातूनच करावा लागणार तुम्हाला, तो खर्च वेगळा. आणि जर उद्या जाऊन हे सगळं सिद्ध झालं तर होणारी शिक्षा वेगळी, त्याच्यामुळं होणारं करिअरवरचं परिणाम वेगळा. तर अशा प्रकारे तुम्ही धोका पत्करला नाही पाहिजे, कायदेशीर सल्ला घेऊन काम केलं पाहिजे. तुम्ही छाटछूट रक्कम वाचवून काही लय मोठा संस्थेचा विकास करत नाही, मात्र तुम्ही रक्कम वाचवण्याच्या नादात बेकायदेशीररित्या कामं करता आणि अशा प्रकारचा गुन्हा नोंद होईल अशा प्रकारची परिस्थिती ओढवून घेता, याचं हे अतिशय बोलकं उदाहरण आहे. त्याच्यामुळं माझा तुम्हाला सल्ला आहे, पदाधिकारी बना, मात्र पदावरती आल्यानंतर सहकार कायदा, सहकार नियम, त्याचबरोबर तुमचे भारतीय दंडसंहिता असतील किंवा इतर कायदे असतील त्या कायद्याचं उल्लंघन होणार नाही, खाडाखोडी होणार नाहीत, रजिस्टर तुमचे व्यवस्थित लिहिले जातील, तुमचे सभासदत्व देताना सगळी कागदपत्र घेतली जातील, कोणालाही कुठलंही पत्र द्यायचं असेल, NOC द्यायची असेल तर सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाईल. याची खातरजमा करून मग तुम्ही काम केलं पाहिजे, अन्यथा तुमच्यावर सुद्धा गुन्हा नोंद होऊ शकतो. तुमच्यातलाच कोणीतरी सभासद तुमच्यावरती गुन्हा दाखल करू शकतो, जो तुमच्या कमिटीवरती कधीही आला नसेल, त्याला काही भीती नाही, तो तुमच्यावरती गुन्हा दाखल करू शकतो. त्यामुळं काळजी घ्या, पदावर या, काम करा, चांगलं काम करा, मात्र कायदेशीर सल्ला घेऊन काम करा. हा याच व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सल्ला द्यायचा आहे. धन्यवाद.